मराठा समाजाच्या लढ्याला मोठे यश मिळाल्याने शेवगाव तालुक्यातील सुलतानपूर भूमठाची वाडी येथील चौक येथून मिरवणूक काढत मारुती मंदिर परिसरात समाज मराठा बांधवांनी एकत्र येत मोठा जल्लोष केला आणि फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या सर्व मागण्या मान्य करत त्यासंदर्भात अध्यादेश काढले आहेत. त्यानंतर शेवगाव तालुक्यातील सुलतानपूर बु मठाची वाडी या गावात सकल मराठा समाज बांधवांनी मोठ्या संख्येने एकत्र जमले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून आनंदोत्सव साजरा केला. सकल मराठा समाज बांधव अनेक गावात मोठ्या संख्येने एकत्र जमले आणि एकमेकांना नागरिकांनी पेढे भरून तसेच फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. परंतु हा जल्लोष करत असताना मात्र गावातील स्थानिक पुढाऱ्यांनी या जल्लोषाकडे पाठ फिरवली होती.
अ, मराठा आरक्षण मिळाल्यामुळे तुम्ही जे गावात अ, जल्लोष केलाय याबद्दल काय सांगाल?
जल्लोष करण्याचं कारण या ठिकाणी आज म्हणजे अतिशय आनंदाचा दिवस या ठिकाणी धर्मशास्त्रानुसार सांगितलं तर आनंदाचे डोहाळे, आनंद तरंग, अतिशय आनंद या ठिकाणी आम्हाला झालेला आहे. तो याचा झालेला आहे. आरक्षण तर मिळालेलंच आहे, परंतु आमचा जो काय मराठा समाज आहे तो संघटित झालेला आहे पहा. आणि प्रत्येक गाव पातळीवर आम्ही या ठिकाणी जे काय समाजासाठी डोळसपणे काम करणारे तरुण वर्ग आहे, विशेष करून तरुण वर्गाने या ठिकाणी या गावातलं आनंदाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र आज या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करतोय. आनंदाचं दिवस हे फक्त मनोज जरांगे पाटलामुळं हा समाज या ठिकाणी एकत्रित आलेला आहे आणि म्हणून ह्या समाजाला मिळालेलं हे आरक्षण हा सर्व विजयी लढा हा मराठ्यांचा आहे.
ज्यावेळेस तुम्ही अ, मराठा आरक्षणाचा जल्लोष करत होता त्यावेळेस स्थानिक अ, पुढारींनी याकडे पाठ फिरवल्याचे लक्ष दिसते.
काय झालंय, एक पिढी जी पिढी गुलामगिरीकर झुकलेली होती, बहुजनातलीच एक पिढी गुलामगिरीकर झुकल्यामुळं आज मराठा समाजाला या ठिकाणी भीक मागण्याची वेळ फक्त या स्थानिक जे गुलामगिरी करणारी पुढारी आहे त्यांनी हा बदल या ठिकाणी केला पाहिजे की राजकीय गुलामगिरी सोडून द्या आणि मराठे म्हणून आपल्याला या ठिकाणी एकत्र यावं लागणार आहे. आपल्या जातीचे प्रश्न हे सोडावं लागणार आहे. आता माग मागच्या पिढ्या वेगळ्या होत्या, ज्यांना पन्नास शंभर एकर जमिनी होत्या, आज एक एक दोन दोन एकरावर मराठे येऊन थोपलेले. पण पुढाऱ्यांनी हे लक्षात घ्यावे. पण तरुण वर्ग या ठिकाणी सक्रिय झालेला आहे, त्याच्यामुळं असा काही विषय नाही आहे. आणि ज्यावेळेस प्रभू श्रीरामाने या त्यावेळेस लंकेवर आक्रमण केलं तर त्यावेळेस वानर सेनाच त्यांच्याबरोबर होती आणि जरांगे पाटलांनी तेच हेरले आणि महाराष्ट्रातली वानर सेना जरांगे पाटलाबरोबर आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी भविष्यात मराठ्यांचे विजय हे निश्चितच ठरलेले आहे.
अ, असं कुठं तुम्हाला काय वाटतं का, ज्यावेळेस अ, मराठ्यांना आरक्षण मिळालंय या आरक्षणामुळे काय स्थानिक पुढाऱ्यावर परिणाम होईल का?
शंभर टक्के या ठिकाणी मराठा हा परिवर्तनाच्या दिशेत आहे आणि घराणेशाही मोडीत निघली पाहिजे, कारण घराणेशाहीमुळे यांना समाजाचे प्रश्न, राजकारण हा धंदा होऊन बसलाय आणि धंदा असल्यामुळं त्या धंद्यात ते नफाच बघणार ना, त्याच्यामुळं राजकारण जे धंदा म्हणून पाहतात त्या पुढाऱ्यांना मात्र या ठिकाणी मराठा समाज अडचणीत आणल्याशिवाय राहणार नाही.
जे मराठा आरक्षण मिळालं आहे यामध्ये काही अशी चर्चा आहे की अ, ज- या आरक्षणामध्ये फसवेगिरी झालीची चिन्ह दिसते.
जरांगे पाटलाबरोबर विशेष तज्ज्ञांची एक टीम या ठिकाणी होती आणि एवढं करून जर समजा मराठा आरक्षणाबद्दल जर कोणी फसवेगिरी केली असली तर निश्चित दोन हजार चोवीसच्या इलेक्शननंतर मराठा सरकार या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. हे द धोकाधडी करणाऱ्या सरकारने ध्यानात घ्यावा. एकही पाल जरी एक पुढे चुकचुकली की मराठ्याबरोबर घात होतोय तर या पुढचं सरकार हे मराठ्याचं सरकार असन हे आम्ही या ठिकाणी ठणकावून सांगतोय.